आकाशवाणी नागपूर देत कुलकर्णी राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होत आहे आज आणि उद्या असे दोन दिवस हे अधिवेशन चालणार आहे कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर यंदा हिवाळी अधिवेशन नागपूरऐवजी मुंबईत घेण्याचा निर्णय सरकारनं घेतला त्या अनुषंगानं मंत्रालय परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे या अधिवेशनात सहा अध्यादेश तसंच दहा विधेयकं मांडण्यात येणार आहेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली कृषी सुधारणा कायद्याबाबत शेतकरी वर्गाला योग्य आणि खरी माहिती मिळावी तसंच विरोधी पक्षांकडून होत असलेल्या चुकीच्या प्रचाराला उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारनं एक पुस्तिका प्रकाशित केली आहे पुटिंग फार्मर्स फर्स्ट असं नाव असून पत्रसूचना कार्यालयाच्या संकेतस्थळावर ही पुस्तिका उपलब्ध आहा राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या बारावीच्या परीक्षेसाठी नियमित विद्यार्थ्यांना पंधरा डिसेंबर ते चार जानेवारी दरम्यान तर पुनर्परीक्षार्थी सुधार व्यवसाय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना पाच जानेवारी तरा जानेवारी दरम्यान अर्ज करता येईल सचिव डॉक्टर अशोक भोसले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली राज्यात काल तीन हजार सातशे सतरा नवीन कोविड बाधितांची नोंद झाली त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या अठरा लाख ऐंशी हजार चारशे सोळा इतकी झाली आहे राज्यात आतापर्यंत सतरा लाख सत्तावन्न हजार पाच रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर त्र्याण्णव पूर्णांक चौवेचाळीस शतांश टक्के इतका झाला आहे देशातल्या नागरिकांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर आणि धोरणांवर विश्वास असल्याचं अलीकडेच विविध राज्यांमध्ये झालेल्या निवडणूक निकालांवरून स्पष्ट होत असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते गोंदियात आदिवासी विकास महामंडळातर्फे सुरू करण्यात आलेल्या चौवेचाळीस धान्य खरेदी केंद्रांपैकी तेरा धान्य खरेदी केंद्र बारदाण्याअभावी बंद असल्यानं शेतकऱ्यांनी धान्य कुठे विकायचं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे तर दुसरीकडे ढगाळ वातावरणामुळे धान्य पाण्यात भिजेल अशी भीती शेतकऱ्यांमध्ये आहे अशी माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार